नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की कोणत्या प्रवर्गामध्ये कोणती जात आहे. काही लोकांना माहिती नसतं की आपली जात कोणत्या प्रवर्गामध्ये येते, OBCमध्ये येते का NT, NTB, NTC. त्या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार. महाराष्ट्र शासनाअंतर्गत GR निर्गमित करण्यात आलेला आहे. कोणत्या प्रवर्गामध्ये कोणती जात येते या संदर्भात नवीन GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि जाती संदर्भात जे कोणती कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा इतर कोणत्याही कारणासाठी जी काही कास्ट लागत असते ती कोणत्या संदर्भामध्ये कोणत्या प्रवर्गामध्ये कोणती कास्ट येत असते त्या संदर्भात सविस्तर GR निर्गमित करून पूर्ण संपूर्ण यादी दिलेली आहे. त्याबद्दल सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याचे विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गाची यादी आहे. तो GR निर्गमित झालेला आहे. हा जो आहे इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत यादी प्रसिद्ध करण्यात येते आणि ही जी यादी आहे ते अनेक अधिकाऱ्यांना त्यांची जे काही सुलभरित्या कामं करण्यासाठी म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी असेल यांच्यासाठी उपयोगीमध्ये गणली जाते. तर आता त्यामध्ये कोणत्या प्रोग्राममध्ये कोणत्या जाती आहेत हे जर पाहायचं झालं तर प्रथमतः पाहू शकता आपण इथं विजा अ विमुक्त जाती अ मध्ये पाहू शकताय. इथं जाती दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये त्याच्यापुढे तत्सम जाती म्हणून दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये इथं बेरड, बेस्तर, भामटा, कैकाडी, कैकाडीमध्ये सुद्धा अनेक जाती आहेत. ते कोणकोणत्या ह्याच्यामध्ये अवेलेबल असतात म्हणजे मुंबई, ठाणे, कुलाबा, रत्नागिरी अशा ठिकाणी असतात हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यानंतर कंजार भाट आहे, कटाबू आहे, बंजारा आहे. बंजारामध्ये अनेक उपजातीसुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर राजपारधी आहे, राजपूत भामटा, रामोशी, वडार, वाघरी, छप्परबंद, मुस्लिम धर्मियासुद्धा आहे. अशा अनेक जाती आहेत. त्यानंतर मग भजक, भजक म्हणजेच भटक्या जमाती बी, NTB सुद्धा म्हणतात. याच्यामध्ये गोसावी, बेलदार, भराडी, भुते, त्यानंतर चित्रकथी, गारुडी, गारुडीमध्ये सुद्धा साप गारुडी मुस्लिम धर्मियासुद्धा आहेत. त्यानंतर लोहार आहे, लोहारमध्ये सुद्धा अनेक उपजाती तत्सम जाती वगैरे आहेत त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर मग पाहू शकता गोल्ला, गोंधळी, गोपाळ, हेळवे, जोशी, तसेच त्याच्यामध्ये जोशीमध्ये सुद्धा अनेक जाती आहेत. त्याच्यानंतर मग काशी कापटी, कोल्हाटी, मैराळ, मसनजोगी अशा जाती आहेत. त्याच्यामध्ये नंदीवाले, पांगुळ, रावळ, सिक्कलगर, सिक्कलगरमध्ये जर पाहिलं तर अनेक प्रकारचे उपजाती हे आढळून आलेले आहेत आणि त्यांनी इथंसुद्धा दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सिक्कलकरमध्ये हिंदू धर्मियासह काही आहेत. त्यामध्ये भरपूर पाहिलं तर कटारी, सिक्कलकर, मुस्लिम धर्मिया, शीख सिक्कलकर अशा अनेक आहेत. त्यानंतर मग वैदू, वासुदेव, भोई, भोई समाजमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या तत्सम जाती इथं दाखवलेल्या आहेत. त्यानंतर मग बहिरूपी आहे, बहिरूपीमध्ये सुद्धा आहेत. त्याच्यामध्ये पाहिलं तर आपण भोरहसी, बहुरूपिया, भोरपी, रायरंध्र, अय्यार व अय्यारी अशासुद्धा आहेत. त्यानंतर मग ओतारी आहे, नंतर मरी आईवाले आहे किंवा त्यानंतर गिरहा आहे, मुस्लिम मदारी, गारुडी, सापवाले, भारतीय इराणी अशा पद्धतीच्या अनेक आहेत. त्यानंतर जर पाहिले तर भटक्या जमातीमध्ये भटक्या जमाती क म्हणजेच NTC यामध्ये जर पाहिलं तर धनगर एक जात आहे आणि धनगर या जातीमध्येच अनेक 26-27 उपजाती दाखवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर अहिर, अहिर धनगर, डांगे, हटकर, कुटेकर. त्यानंतर जर पाहिलं तर भजड म्हणजे NTD यामध्ये सुद्धा अनेक जाती आहेत. त्यानंतर पाहिलं तर OBC आहे. OBCमध्ये जे काही OBC प्रवर्गामध्ये गणले जातात ती सर्वांची यादी इथं आहेत. भरपूर जाती आहेत OBCमध्ये. त्यामध्ये जर आपण यादी पाहिलं तर आपण संपूर्ण खूप वेळ लागेल. त्यामुळं याची जी PDF आहे ती PDF आपल्या ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. ती व्हिडिओमध्ये जाऊन किंवा तो PDF download करून तुम्ही निवांतपणे सुद्धा तो कोणत्या ह्या प्रोग्राममध्ये कोणती जात आहे हे पाहू शकता. आपण फक्त इथे एक उदाहरणादाखल अशा पद्धतीची PDF आहे म्हणून हे पाहण्यासाठी इथं तुम्हाला स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती ती PDF download करूनसुद्धा पाहू शकता. तर आपण एक उदाहरणात बघू शकता की आपण इथं 181 95 तांबोळी, अनुसूचित जातीतून ख्रिश्चन धर्म स्वीकारलेले जे काही असतील ते सुद्धा इथं ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. अशा पद्धतीची तुम्ही PDF download करून घ्या आणि तुमची पद्धत जर माहिती करून घ्यायची असेल तर कोणत्या प्रोग्राममध्ये आहे ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. आपण हे थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जात कोणत्या प्रोग्राममध्ये आहे ते आपण पाहिलेलं आहे. जर तुमची जात कोणती असेल तर त्या पद्धतीनं तुम्हालाही कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा कास्ट काढण्यासाठी असेल किंवा इतर कोणत्याही कारणासाठी असेल तर हे उपयोगी पडू शकतं. तर आपण सविस्तर पाहिलेली आहे आपली हे जी काही आपण यादी पाहिलेली आहे, आता तीच यादी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. सविस्तर तुम्ही ते डाउनलोड घेऊन सुद्धा तुम्ही तुमची सविस्तर पाहू शकता. अशा पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.